नमस्कार मंडळी, Alka'skitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला पिवळ्या मुगाची आमटी कशी बनवायची ते दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की पहा तुम्ही आणि नक्की बनवायचा प्रयत्न करा. तर हे पिवळे मूग घेतलेले आहेत मी आमटी बनवण्यासाठी. हे मूग शक्यतो मिळत नाही, ते मी गावावरून आणलेले आहेत. तर आपण हे आधी भाजून घेऊया. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की ते मूग टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित आपण हलवून असं चारी बाजूने व्यवस्थित भाजतील असे भाजून घ्यायचे. सतत असं हलवत राहायचं, करपायला नको एका साईडने वगैरे असे. तर हे भाजून झालेले आहेत व्यवस्थित, पाहू शकता तुम्ही, चांगले भाजलेले आहेत मूग. आता मी कुकरमध्ये काढून घेते, कारण कुकरमध्येच ते शिजवणार आहे. आणि हे मी आधी भाजून घेतलेले आहेत आणि नंतर धुतलेले आहेत, कारण मग त्याच्यावरचं जे काय असेल ते निघून जातं. आता हे धुवून झालेले आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक ते दीड ग्लास मी पाणी घालणार आहे शिजण्यासाठी. गॅस पेटवते, कुकर गॅसवरती ठेवते आणि आपण तीन शिट्या काढून घेऊया. झालेल्या आहेत आपल्या तीन शिट्या. दहा मिनिटाच्या नंतर आपण कुकर उघडून बघायचा, मूग शिजलेत की नाही ते. मूग आपले छान शिजलेले आहेत, पाहू शकता तुम्ही, मस्त शिजलेले आहेत. आता आपण फो आमटीला फोडणी देऊया. त्यासाठी मी कढई ठेवली आहे गॅसवरती. एक पळी तेल घालते. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी टाकायची त्याच्यामध्ये. मोहरी चांगली तडतडली की मग जिरं टाकायचं, नंतर कढीपत्ता टाकायचा, थोडंसं हिंग टाकायचं आणि मी हे एक चमचा लसूण, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे ती टाकून घेते त्याच्यामध्ये आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं तेलामध्ये. ते परतून झाल्याच्यानंतर आपण हे मसाले टाकायचे आहेत, हळद, धना पावडर आणि घाटी मसाला. आणि हे पण आपण मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगले परतून झाले की मग आपण ते शिजवलेले मूग त्याच्यामध्ये टाकायचे. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्याच्यानंतर आपण हे पाणी गरम करून टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. आपल्याला किती रस्सा हवा त्यानुसार आपण पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. नंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आमटी उकळली आहे मस्त. आता वरून कोथिंबीर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं सगळं. पाहू शकता आपली मुगाची आमटी तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.